हा आहे गुजरातकडून आलेल्या काठेवाडी लोकांचा, गोपालकांचा एक कळप. या कळपात जवळपास हे 500 गायी आहेत, पण गोपालकाच्या आवाजाने त्या सर्व थांबतात किंवा तो जाईल त्या दिशेला त्या जातात.
मांगला टाइमला गावडी लई जायले मी. गावडी.
खरंच खूप कौतुकास्पद आहे.
हा.
आणि विशेष म्हणजे या सांकेतिक भाषेची देवाणघेवाण दोघांना इतक्या चांगल्या प्रकारे अवगत आहे की गोपालक एखादा शब्द उच्चारतो आणि त्यानुसार या गायी त्या आवाजाप्रमाणे आपलं कार्य करतात.
मास्तर नाही. पोलीस इन्स्पेक्टर. पोलीस इन्स्पेक्टर.
एवढा 500 गायींचा कळप एका ठिकाणी एका आवाजात थांबवणं किंवा विशेष दिशेला वळवणं एवढं सोपं नाही. शेवटी असंच म्हणावं लागेल, माणसं शिस्त पाळत नाही, पण प्राणी शिस्त पाळतात आणि आपल्या मालकाच्या म्हणण्याप्रमाणे त्या आपला जीवनकाल पूर्ण करतात. खरोखर सॅल्यूट करायला पाहिजे या शिस्तीला आणि या गायींच्या कळपाला.